नमस्कार, गुड आफ्टरनून. स्वयंपाक चालला आहे. आज जास्तीत जास्त व्हिडिओमध्येच गेला दिवस आत्तापर्यंतचा तर, कारण का व्हिडिओ काढल्या, एडिट केल्या, अपलोड केल्या, त्यामुळे स्वयंपाक लेट. राधाकृष्ण दादा नमस्कार. नमस्कार. झालं का जेवण? व्हिडिओ बघितलात काय? आत्ताच व्हिडिओ अपलोड केले. जरा जरा आपल्या ह्याच्यात करायचं आता, आपल्या वॉइसमध्ये कसं चाललंय डोक्यात जरा. झालं का जेवण? संदीप दादा नमस्कार. ताई नमस्कार. संदीप दादा. चाललंय स्वयंपाक. आज उशीर झालाय स्वयंपाकला.
मेसेज करा, वाचणार आहे. किती मेसेज आले पहिले वाचते. संदीप दादा नमस्कार, ताई नमस्कार. राधाकृष्ण दादा, माझं झालं, तुमचं झालं का? चाललंय. वृषाल ताई नमस्कार, तुमचं चाललंय जेवण? लाईव्ह कशासाठी येत असतात? लाईव्ह राकेश दादा, लाईव्ह ऑप्शन ज्यांचे चॅनल आहेत ना त्यांना खरंच म्हणजे उपयोगाचे आहेत लाईव्हचं ऑप्शन, कारण का त्याच्यामुळे वॉच टाईम वाढते, प्लस सबस्क्रायबर वाढतात आपले. परत मेन गोष्ट म्हणजे जे आपले सबस्क्रायबर आहेत ना ते कमेंटमध्ये बघा जास्तीत जास्त मेसेज करतात, हाय कुठून बोलता काय, तर ते आपल्याला कमेंटमध्ये व्यवस्थित बोलता येत नाही. तर मग हे लाईव्हमध्ये आपल्याला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत व्यवस्थित बोलता येतं. माझ्यासाठी उपयोगाचा हा मुद्दा आहे, त्यासाठी लाईव्ह घ्यायचे असतं. आणि खरंच चॅनल मॉनिटाईज व्हायला लय म्हणजे उपयोगाचा आहे लाईव्ह घेणं. ज्यांचे कोणाचे चॅनल असतील त्यांना लाईव्हचं ऑप्शन आलं असेल तर नक्की तुम्ही लाईव्ह घ्या आणि ट्राय करून बघा, नक्कीच आहे फायदा त्यात. माझं म्हणून सांगते, माझं चांगलं झालं तुमचं पण चांगलं व्हावं, ज्यांचे चॅनल आहेत त्यांचं. Good morning, good morning, afternoon झालं आता, तरी आमचं स्वयंपाक चालले दादा. हेलो जी, आप कैसी हो? कैसे हैं? हम अच्छे हैं, आप कैसे हो? कृपया करून वाईट कमेंट कोणी करू नका, कारण का मला चांगल्या कमेंट वाचायला टाईम नाही आणि तुमच्या वाईट कधी वाचू कमेंट. ब्लॉक केलं जाईल बरं का, जे वाईट कमेंट करतात ना. भाजी भाजी आज चटणी केली, चटणी. झालं का जेवण वृषालताई तुमचं? वृषालताई का वैशालताई? वृषालताई, हा बरोबर. जय हो, माझ्या दोन चपाती करा. हो करते, या सर्वांसाठी. अतिथी देवो भव. या सर्वांना करते जेवण.
सोमनाथ दादा जय श्रीराम. किशन दादा हॅलो नमस्कार. मराठी माणूस नमस्कार. राकेश दादा लाईव्ह आल्यावर काय मिळतं? तर सांगितलं राकेश दादा, तुमचीच कमेंट आली ना, तर मी रिप्लाय दिलेला आहे. आम्ही का येतो लाईव्हला आणि कशासाठी येतो. बाकीचा पण फायदा आहेच. परत आपली जी यूट्यूब फॅमिली असतं, आपल्याला सपोर्ट करणारी जी माणसं असतात त्यांच्यासोबत आपल्याला कमेंटमध्ये व्यवस्थित बोलता येत नाही, कारण का एक मेसेज केला का भरपूर मेसेज वाढत जातात पुढे. त्यामुळे लाईव्हला कसं सर्वांशी बोलून व्यवस्थित होतं आणि ती आपल्याला सपोर्ट करत असतात, त्यामुळे त्यांना पण समजतं की समोरची व्यक्ती कशी आहे ज्यांना आपण सपोर्ट करतो ती. तर लाईव्ह खरंच चांगला ऑप्शन आहे. ज्यांचे कोणाचे चॅनल आहेत त्यांना नक्की घ्या लाईव्हचं ऑप्शन. त्यांना पण समजतं की ज्यांना आपण सबस्क्राईब केलेलं आहे ती व्यक्ती कशी आहे हे पण समजतं आणि आपल्याला पण सर्वांसोबत व्यवस्थित बोलता येतं. आणि मेन गोष्ट, पुढे जर आपण चार माणसात गेल्यानंतर म्हणजे आपल्याला बोलता आलं पाहिजे व्यवस्थित, तर ते पण प्रॅक्टिस होऊन जातं रोजची. त्यामध्ये लाईव्ह घ्यायची, बाकीचा काही विचार करायचा नाही. फालतू कमेंट येतात, भरपूर असते, स्ट्रगल असते सोशल मीडियावर. असाच पेमेंट चालू होत नाही ह्याच्यावर, सोशल मीडियावर. बाबा भोईर नमस्कार दादा. सोमनाथ दादा खाना बना रही हो? हाँ हाँ, खाना बना रही हूँ. गणेश दादा हाय बहिणी नमस्कार. नमस्कार गणेश दादा. भाऊसाहेब दादा नमस्कार. काय जॉय ग्रेस नमस्कार. आज नवीनच भरपूर यायला लागलेत लाईव्हला, खरंच धन्यवाद धन्यवाद. जुनी पण असतात, नवीन पण असतात, असं नाही बोलत रोजच नवीन येतात. प्रशांत दादा मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. तुमचं झालं असेल सर्वांचं जेवण, आमचं चाललंय आता. झालंय, चपातीच राहिल्या होत्या आणि व्हिडिओ काढल्या, व्हिडिओ एडिट केल्या. त्याच्यानंतर मागाशी पण मी लाईव्ह घेतलेली, त्याच्यानंतर आता परत लाईव्ह घेतलंय आणि अजून व्हिडिओ केल्या त्या एडिट करायच्या आहेत मला. तर भरपूर कष्ट आहे, जरा सपोर्ट करा, जास्त जरा करा सपोर्ट प्रत्येकाने.
नाही, चाललंय जेवण प्रशांत दादा. एक चपाती मला पण, भावांना, सगळ्या भावांना, बहिणींना, सगळ्यांना चपाती आहे. जर देता आलं असतं तर दिलं असतं. या नक्की या ताईकडे तुमच्या आणि नक्की जेवून जा. असं मोबाईलमधून देता येत नाही ना, पण या. देता येत नाही पण या, बोलवते. आणि आपले 30K झालेत, आपले 30,000 सबस्क्रायबर झाले. आता लवकरच आपल्याला 50K करायचे. तर सपोर्ट करा सर्वांनी, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला 50K लवकरच करायचे आणि परत मग आहेत ते मेसेज वाचते. तानाजी दादा हाय. गोविंद दादा, बराच वेळ झाला जेवण बनवायला. तर हो दादा, व्हिडिओ काढला, व्हिडिओ एडिट केला, एडिट करून पण आता व्हिडिओ मी सोडल्यात. तर त्यात आता व्हिडिओ काढला, त्याच्यानंतर आमची शर्यतीची बैल आहेत, त्यांना ऊन झाला की त्यांना पाणी पाजायला लागतं. मग तिथे जाऊन पाणी पाजून नंतर मग आतमध्ये आले. आता चपात्या चालल्यात. चपात्या झाल्यानंतर जेवायचं, जेवण झाल्यानंतर परत मग व्हिडिओ एडिट करायच्या. तोपर्यंत वाजतील 4, चहा, परत मग लाईव्ह येते, कामं चालू, शेण पाणी धारा सगळं करायला लागतं दादा. शेतकरी आहे, जरा सपोर्ट करा सर्वांनी. व्हिडिओ पण मी टाकल्यात कामाच्या वगैरे, मी करते त्या, अशी बोलत नाही की बाबा करत नाही आणि बोलते नुसते. तर खरंच दादा, मला भरपूर भरपूर कामं असतात, भरपूर म्हणजे भरपूर. असं डोकं चालवायला लागते फास्टमध्ये, इकडलं तिकडं, जिथल्या तिथं त्यात लागते मला. पसारा अजिबात चालत नाही घरात, जिथल्या तिथं लागतं. पसारा झाला का चिडचिड होतं. मस्त चपाती आणि भाजी. अक्कले गावाचा दीपक. हो हो दीपक दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का तुमचं जेवण? मला नव्हतं काही अगोदर, लग्नाच्या अगोदर काही येत नव्हतं, पण आता शिकले जरा बऱ्यापैकी. राजू दादा हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजू दादा, जेवण झालं का?
लाईक डन, धन्यवाद. ज्यांना आपली लाईव्ह आवडते त्यांनी नक्की लाईक डन करा सर्वांनी. भरपूर गरमी आहे. धन्यवाद राजू दादा लाईक डन केल्याबद्दल. राहुल दादा हाय. भाजी कशाची? भाजी बटाट्याची. मार्केटला जायचंय, जायचंय, आता जाऊ. काल मार्केट होतं आमच्याकडं. असेल तसं आहे की नाही. चला, आता आहेत ते मेसेज फास्ट वाचणार आहे. मस्त झाली लाईव्ह. राहुल दादा हाय. राजू दादा, ताई काय बनवली भाजी? तर बटाट्याची भाजी. प्राऊड इंडियन, नमस्कार दादा. सुनील दादा हाय. राजू दादा, जेवण नाही केलं का ताई अजून? झाले आता जेवण, आता जेवायचं बॅक गेल्यानंतर जेवणार. जावत हो, नमस्कार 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 करा का? नमस्कार. सुरेश दादा, नंतर येतो ताई, तुम्हाला कमेंट वाच वेळ नाही. तर आहे आहे वेळ, आता चपात्या लाटून झाल्यात. तर माझं तसंच असतं लाईव्ह, कधी निवांत बसते तर कधी काम करत करत. गणेश दादा छान, राधिका राधाकिशन दादा छान छान. सलीम दादा, येऊ का जेवायला? नक्की या, बटाट्याची भाजी आहे. राजू दादा, ताई तुमचे 30K झाल्याबद्दल लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद राजू दादा. सुदर्शन दादा, हे असं लाईव्हला येऊन काय भेटतं तुम्हाला? तर दिले मी रिप्लाय मगाशी. अमोल दादा हाय, नमस्कार. विदाते मंगेश, मंगेश दादा येऊ का जेवायला? या, नक्कीच या, उपाशी पाठवणार नाही. सुजाताई नमस्कार, सर्वांना नमस्कार. सुजाताताई, जेवण झालं का तुमचं? तवा गरम तवा गरम होता त्यामुळे जास्त हीट मारत होती. तुमचं झालं का सुजाताई जेवण? संकेत दादा, झालं का जेवण? ताई झालं हे दादा ताई झाले, आता बनवून झालं, जेवायचं पॅक केल्यानंतर. विजय दादा हाय, नमस्कार. राजू दादा, सुजाता ताई नमस्कार. मुस्कान कुमारी हाय, नमस्कार. धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. राजीव दादा नमस्ते. झालं का तुमचं सर्वांचं जेवण? आमचं झालं आता, चपात्या वगैरे झाल्यात. सानिकाताई हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. सुजाताताई, राजू दादा नमस्कार नमस्कार. नरेश दादा हॅलो. तर खरंच सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जळणाऱ्यांची दुवा आहे मला. खरंच अशी बोलतात, जी जळतात ना माझ्यावर त्यांचीच दुवा आहे आणि त्यांच्यामुळेच आता मी पुढे जाणार आहे आणखीन, आणि ती नुसती जळत राहणार आहे. तर खरंच अशी येतात, ID बदलून पण येतात काय काय घाण करा. तर खरंच तुमच्यासारखी माणसं आमच्या आयुष्यात पाहिजे. त्याशिवाय आम्हाला पण असं बोलतात ना, नूर येत नाही की आपण ह्यांच्या पुढं गेलंच पाहिजे आणि ह्यांचं म्हणजे पुढं आपण ह्यांचं म्हणजे गप बसली पाहिजे ही असं.
त्यामुळे करा घाण कमेंट तुम्ही करा, नक्की करा, आम्हाला काही फरक पडत नाही. उलट आम्ही त्यातून चांगलं काहीतरी घेतो आणि पुढे जातो. कोण पण असू दे, तुम्ही असा जे आमच्या नात्यातले असू दे, नात्याच्या बाहेर असू दे, आमच्यावर जळणारे असू दे, तर खरंच तुमची जो कोणी काय वाईट कमेंट करणार आहे ना किंवा वाईट बोलणार आहे, त्यांच्यातून फक्त आम्ही एवढंच घेणार आहोत की ह्यांच्यापासून म्हणजे ह्यांना असं आणखीन ह्यांना अशी आग झाली पाहिजे, बरोबर का नाही? नरेश दादा हाय. संकेत दादा कुठून आहेत आपण ताई? सांगली इस्लामपूर. विदा मंगेश दादा खूप लेट स्वयंपाक. तर दादा आज व्हिडिओ एडिट करायचे होत्या, स्वतःच्या वॉइसमध्ये व्हिडिओ मी कॉमेडी केल्यात, तर नक्की बघा, सपोर्ट करायला विसरू नका. सुजाताई नाही झालं जेवण अजून का एवढा लेट? आम्ही पण लेट आणि तुम्ही पण लेट. सुजाताईंचं आमचं चॅनल आहे आणि त्या पण भरपूर स्ट्रगल करतात, त्यांचं म्हणजे घरातलं हे ते करून त्यांचं दुकान आहे, त्याच्यानंतर त्या व्हिडिओ पण करतात. तर नक्की सपोर्ट करा आमच्या सुजाताताईंना. आता त्या पण प्रयत्न त्यांनी छान केलेत आणि व्हिडिओ पण छान करतात, तर नक्की सपोर्ट करा. राजू दादा ताई माझं जे नाही जेवण झालं. राजू दादा तुमचं पण उशिराच, म्हणजे आज सर्व उशिराच आहेत. मंगेश दादा हाय नमस्कार. करण दादा नमस्कार नमस्कार. मनेरा शेख काय झालं ताई? तर नाही काय झालं नाही. अशा असतात ना वाईट, म्हणजे जर एखादा मराठी माणूस जर पुढे जात असेल ना तरी जळणारी ना आपलीच असतात, तर त्यांना असं बोलतात ना बघू वाटत नाही, तर यांना आणखीन उलट आणखीन जळवायचं, एवढंच माझ्या डोक्यात असतं. जो माझं हे करेल ना, म्हणजे वाईट कमेंट करेल किंवा ज्यांना माझं चांगलं बघू वाटत नाही ना, त्यांच्या पुढं मी आणखीन जाणार. आणि माझा प्रयत्न मला माहिती आहे, मी प्रामाणिकपणे करते, त्यामुळे माझ्या कोणीच आडवं येऊ शकत नाही. आणि स्वामी आपल्यासोबत आहेतच, त्यामुळे ह्या बोलतात ना भुंकणाऱ्या, ते पुढचं बोलत नाही मी, पण त्यांच्याकडे लक्ष देऊन काय उपयोग नाही. फक्त एवढंच सांगेन की असतील बघत मला की काय कमेंट करतात आणि काय बोलतात ते, तर त्यांना फक्त एवढंच सांगेन, तुम्हाला जेवढं मला हे करायचं आहे ना, पाय माझे ओढायचे आणि बिंदास ओढा, तुम्ही खालच्या पायरीला हे एवढं लक्षात ठेवा. राजू दादा निंदकाचे घर असावे शेजारी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आगे बढो लगे रे. खरंच आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. आणि मला तर लय भारी वाटतं, हे अशा असतात ना निंदा करणारी माणसं असतात ना, त्यांच्यातून फक्त मी एवढंच घेतं की यांच्या पुढे आपल्याला जायचं आहे, आपल्याला त्यांना मागं खेचायचं नाही, पण आपल्याला यांच्या पुढे जायचं. आर राजेंद्र दादा हाय नमस्कार. दिलीप दादा, तर अशी घाण करणारी माणसं कृपया करून आमच्या लाईव्हला येत जाऊ नका, कारण का तुमचं ह्या लाईव्हला काही उपयोग नाही. आणि मी घाबरत नाही, तुम्ही काही कमेंट केलात त्याचं उत्तर माझ्याकडं असते आणि ते पण चांगल्या भाषेत असते, त्यामुळे करा तुम्ही घाण बिंदास करा. सुजाताई आज सर्वांना लेट मार्क लागले आहेत ग. <laughs> होय होय, प्रत्येकाला भलतंच काम लागले, त्यामुळे सगळं लेट आहे आज. ठीक आहे, चालायचं तेवढं. सुरेश दादा ताई तुझी ज्वेलरी दाखवा. तर नाही माझी काही ज्वेलरी, हाच माझा मोठा दागिना आहे आणि ज्यावेळेस घेईन त्यावेळेस तुम्हाला दाखवेनच. हा सर्वात मोठा दागिना आहे, काळे मणी.
समजणाऱ्याला इशारा काफी. मुनेरा शेख, जयसिंगपूर. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. RK दादा, मला पण फॉलो करा. हा, नक्कीच कमेंट करा ज्यांचे चॅनल आहेत त्यांनी. मी जोश आलो जोश. धन्यवाद धन्यवाद गजानन दादा, धन्यवाद. तर अजून कोणाला काय प्रश्न असेल बिंदास विचारा. उत्तर आपल्याकडे फुल आहेत, पॉवरफुल उत्तर आहेत. तर बिंदास तुम्ही विचारा प्रश्न, मला काय विचारायचे असतील ते, आणि मेसेज करा. तोपर्यंत चपात्या ठेवते डब्यात. आणि कशी वाटतात माझी उत्तर हे पण सांगा बरं का, की ताई तुझं कौतुक वाटते असं तरी बोला सर्वांनी, की अशी उत्तरं ऐकून. ताई तुझी मुलं? माझा एकच मुलगा आहे आणि व्हिडिओमध्ये आहे दादा, सुरेश दादा. तुमच्यासारखी माणसं आम्हाला म्हणजे असावी आपल्या लाईव्हमध्ये प्रश्न विचारणारी. तर खरंच मनापासून धन्यवाद. सौरव दादा हाय. ललित कुमार का? माय काय लँग्वेज, कुठल्या लँग्वेजमध्ये बोलू? फक्त इंग्लिश सोडून दुसरी कुठली पण बोला. मराठी मला येते आणि हिंदी थोडीफार येते. खरं आहे ते खरं आहे, खरं आहे ते खार आहे, म्हणून माणसांना जास्त खार लागतं हो की नाही? तिखटपेक्षा खार जास्त. मेसेज करा. सूरज दादा, तुमचं चॅनल आहे का? कमेंट करून जावा बरं का, नक्की बघायचं आहे मला तुमचं चॅनल, कारण का आजपर्यंत मला असे प्रश्न विचारणारे फक्त तुम्हीच आलात माझ्या लाईव्हला. तर मला खरंच आवडेल तुमच्या व्हिडिओ वगैरे बघायला. राजू दादा, ताई तुमचं बोलणं छान आहे, विचार छान आहे, तुम्हाला सर्वांचा सपोर्ट आहे, तुम्ही स्वामींची सेवा करता, देवसुद्धा तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ राजू दादा. यश दादा हाय. सुजाताई, खरंच मग काय असंच काय बोलायचं आता सांगा, कोण कसं कमेंट करेल, कोणासोबत भांडत बसायचं आहे का आपल्याला? त्यामुळे असेच उत्तर आणि आहेत ते आहेत उत्तर, त्यांना पण कळतं की बाबा समोर रिप्लाय काय आला आहे, आपण मेसेज काय केला आहे. जो जसा मेसेज करेल त्याला आपलं तसं रिप्लाय असणार आहे. RK royal king, तुम्ही कुठे राहता? सांगली इस्लामपूर दादा. काजलताई, काजलताई आहात का दादात माहीत नाही. हाय नमस्कार. यश दादा मुंबई पोलीस आहे. तुम्ही मुंबई पोलीसमध्ये आहात का? धन्यवाद यश दादा लाईव्हला आल्याबद्दल. प्रज्वल दादा हाय सिस्टर, नमस्कार प्रज्वल दादा. ललित कुमार लँग्वेज तमिळ नाही येत मला लँग्वेज.
जेवण झालं तुझं?
हो चला, आता मी जेवणार आहोत. तर घ्या सर्वांनी काळजी. बोलले असेल काही तोंडातून गेला असेल माझ्या. आहेत दाजी पण, दाजी आत्ताच आले. दाजी बोलले जेवण झालंय का? तर झालंय, आता जेवायचं आहे. आणि खरंच धन्यवाद सर्वांचं. सपोर्ट करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका तुमच्या ताईला. दाजी आहेत, दाजी आहेत
व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओमध्ये बघा <laughs> दाजींना.
व्हिडिओमध्ये आहेत, त्यांच्या हाताला लागले त्यामुळे ते आता व्हिडिओत वगैरे येत नाही. हात फ्रॅक्चर झालेला आहे, झाले 20 दिवस दवाखाना चालू आहे, तरी पण त्यातून इकडून तिकडून त्यांची कामं आता मला पडली, तरी सर्व ॲडजस्ट करून मी व्हिडिओ वगैरे करत असते.
त्यामुळे सध्या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. थोडे दिवस फक्त हात.
तर नक्की सपोर्ट करा मला, कारण का खरंच सोपं नाही सोशल मीडिया. आणि त्यात ही अशी घाण करणारी कमेंट करणारी येतात त्यात आणखीन. पण जाऊ द्या, यांचा विचार नाही करायचा, आपल्याला पुढे जायचं आहे. आता 30K झाले, उद्या 50K होतील, उद्या 100K होतील, पण आपला प्रयत्न चालू ठेवायचं. अरमान दादा हाय सिस्टर.
कसं आहे माहिती का, आपण वरती बघायचं, आपल्या खाली कमेंटला येऊन किती घाण करतात किंवा किती गाळ असतो तो बघायचा नसतो.
दाजी आलेत आता.
चला लय टेन्शन घेऊ नका.
काजल श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चला तर मग बाय, भूक लागली बाबा लय, वाढून घ्या तुम्ही.
हा चला, दाजी दाखवा, दाजी व्हिडिओमध्ये आहेत तर नक्की बघा, कारण का त्यांच्या आता लागले हो त्यांच्या हाताला, त्यामुळे ते नाही येत.
दाजींना बघायचं असेल तर व्हिडिओ जाऊन नक्की बघा.
तर फास्टमध्ये आले, त्यांचे मेसेज वाचते. मेहरबान दादा काय लँग्वेज हरियाणा. मी मराठीमध्ये बोलणार आहे, मला दुसरी येत नाही. हिंदीमध्ये मी बोलेन तुमच्यासाठी, नक्कीच बोलेन हिंदीमध्ये, पण थोडंफार चुकतं, मिस्टेक होतं, टेंगे टेंगे होतं.
टेंगे टेंगे.
ये यलप्पा दादा कुणाचा काय? अरमान दादा ताई जेवण आता जेवणार आहे. आर के दादा मी सुरतला राहतो. ओके, धन्यवाद आर के दादा लाईव्हला आल्याबद्दल. कमेंट करा ज्यांचे चॅनल आहेत त्यांनी. पदा काय शेमना सो क्यूट, सो क्यूट.
कुकिंग मास्टर म्हणतात की माझा चॅनल बघा, रेसिपी छान आहेत तर नक्की बघू. 9 सबस्क्रायबर आहेत दादा तुमचे, 18 व्हिडिओ टाकलेत तुम्ही.
तन्मय दादा हाय, राजू दादा बाय,
आम्ही त्यातली एक म्हणजे एक कुठली तर आपण रेसिपी करू.
यलप्पा दादा हाय, मनीषा ताई हाय. थांबा की मी वाचून आता बॅग जाणार आहे. अरमान दादा ताई जेवणार आहे आता मी. मुद्रा का मधुरा, मधुरा ताई हाय, नमस्कार, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये.
माय लँग्वेज
प्रदीप दादा हाय, ललित कुमार दादा तमिळ नाही येत मला, खरंच नाही येत.
तमिळ, तमिळ आपल्याला येत नाही,
वर्षाताई जेवण झालं का?
नाही नाही येत तमिळ.
तर हो. <laughs> सुजाताई बाय. आर के दादा सांगली इस्लामपूर. आर के दादा मी याला बाय, तुमचे गाव कोणते? सांगली इस्लामपूर.
इल्ला इल्ला एवढंच येते.
जेवण करता का?
इल्ला म्हणजे नाही तमिळ मधलं का कन्नड, कन्नडमध्ये इल्ला म्हणतात का?
इल्ला इल्ला, हां इल्ला, इल्ला काय बोलतात? तमिळमध्ये बोलतात. नाही मला येत खरंच, हिंदीमध्ये करा.
इल्ला असं म्हणतो इल्ला.
मनोज दादा जेवण करता का? आता जेवणार आहे.
हे चल चल वाढ आता, घे लवकर वाढायला जेवण. चल चला तर माय भेटू आपण संध्याकाळीच्या लाईव्ह मध्ये.
घ्या सर्वांनी काळजी. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
Bye bye bye.
आणि Video मी अपलोड केला आता मस्तपैकी एडिट करून, तर नक्की बघा सर्वांनी.
श्वेता चल लवकर, भूक लागले,
आणि खरंच तुमचा मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
दुखायला लागलं. हो
लाईक डन करा की 2च लाईक आल्यात, लाईक डन करा ज्यांना आपला व्हिडिओ आवडला त्यांनी. तर घ्या सर्वांनी काळजी, बाय, मनापासून धन्यवाद. आपली लाईव्ह संध्याकाळी येणार, 4 वाजता पण येईल, नाहीतर संध्याकाळी डायरेक्ट. तर धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जेवणार आहे, भूक लागले.
चला बाय, घ्या तुम्ही पण जेवून तुमचं.